एंट्री द्या.
भाग गया? त्याला सांगा समुद्रात दगड फेकण्याची काही एक गरज नाही म्हणून.
समंदर? पण माझ्या उर्मिलेच्या नाटकात पत्ता सुद्धा नाही.
अरे येड्यांनो, तुम्ही तर बोलत काय बसलाय? गाईस, राम भाग गया.
अय्या भाग गया, पळाला.
भाग गया? असा कसा भाग गया? ए आताच तर गेला होता ना विंगेत माझ्या अग्निपरीक्षेची तयारी करायला. ए प्रायोगिक रंगभूमीतली राखी सावंत, बाळा तूच प्रोटॅगनिस्ट आहेस, नायक, हिरो.
मी प्रोटॅगनिस्ट होतो सीते.
नमस्कार, महादेव रंगा, अभाविप पुणे महानगर सहमंत्री. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ललित कला केंद्रामध्ये वारंवार वेगवेगळ्या नाटकांचं त्या ठिकाणी प्रेक्षेपण होत रा होत असतं. वेगवेगळी विद्यापीठातील विद्यार्थी आणि बाहेरचे विद्यार्थी देखील त्या ठिकाणी नाटक पाहायला येत असतात. अशाच पद्धतीने आम्ही देखील आज त्या ठिकाणचं नाटक पाहायला त्या ठिकाणी गेलो होतो. त्यामध्ये त्यांनी ललित कलाच्या विद्यार्थ्यांनी श्रीरामांवरती एक नाटक त्या ठिकाणी त्यांनी बसवलं होतं, ज्यामध्ये अतिशय अश्लीलतेने, ज्यामध्ये सीतामातेचा जो रोल आहे त्याच्यामध्ये सीतामाता घाणघाण शिव्या देते, ज्या मी तुमच्यासमोर सांगूही शकत नाही. सीतामाता त्या ठिकाणी सिगरेट पितीये, अशा पद्धतीचे त्या ठिकाणी चित्र नाटक त्या ठिकाणी दाखवण्यात आलं, ज्याच्यामध्ये सीतामातेचं आणि लक्ष्मणाचं काहीतरी अफेअर आहे अशा पद्धतीचं त्या ठिकाणी नाटक त्या ठिकाणी दाखवण्यात आलं. रावण लक्ष्मण जो आहे तो रावणाचे हातपाय दाबतोय, त्याची पाठ दाबतोय, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी नाटक त्या ठिकाणी दाखवण्यात आलं, ज्याच्यामध्ये राम पळून जातोय, राम भागा भागा अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी गाणी त्या ठिकाणी लावण्यात आली. आम्ही विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते त्या नाटकामध्ये उपस्थित होतो आणि ह्या पद्धतीचं हिंदू विरोधी, श्रीराम विरोधी ह्या नाटक त्या ठिकाणी हो होत होतं. त्याच्यामुळं आम्ही ते नाटक त्या ठिकाणी बंद करायला त्यांना सांगितलं, परंतु त्या लोकांनी अतिशय क्रूरपणे एका सर्वसामान्य विद्यार्थ्यामधलं विद्यार्थ्यावरती जो त्या ठिकाणी नाटक पाहण्यासाठी आला होता त्याला त्यांनी डा थेट काट्याने आटी रॉडने त्या ठिकाणी त्याला मारहाण केली. ही जी मानसिकता आहे ही वारंवार विद्यापीठामध्ये विद्यापीठाचं वातावरण दूषित करण्यासाठी कायम प्रयत्नशील असतं. मागे देखील एक तारखेला त्या विद्यापीठामध्ये त्यांनी मारा मारामारी त्या ठिकाणी केली होती आणि आज परत एकदा हिंदू विरोधी, श्रीराम विरोधी, सर्वसामान्य आणि आमच्यासारख्याच हिंदूंचं जे भावना दुखवण्याचं काम या ठिकाणी त्या लोकांनी केलेलं आहे. विद्यार्थी परिषद असा प्रकार कदापि खपवून घेणार नाही. विद्यापीठाचं वातावरण दूषित या ठिकाणी होऊ देणार नाही आणि आमची मागणी हीच आहे की जे लोक त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्या डिपार्टमेंटच्या विभाग प्रमुखांवरती कारवाई झाली पाहिजे. ते जे विद्यार्थी आहेत जी चुकीचे पात्र करतायत त्यांच्यावर देखील कठोर कठोरात कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. धन्यवाद.
एंट्री द्या. भाग गया? त्याला सांगा समुद्रात दगड फेकण्याची काही एक गरज नाही म्हणून.
समंदर?
अरे पळालाय रे तो, नाही येणार आता.
कोण पळालाय?
ओ शंत्या.
त्या दिवशी आपल्या विभागाने एक महत्वाचा कार्यक्रम.
काहीच नाही सर, तुम्ही बघा, तुम्हाला सगळं माहित आहे सर.
एक मिनिट, एक मिनिट सर, जे चांगलं झालं त्याच्याबद्दल आम- आमच्या आम्ही आम्ही तुमचं अभिनंदन करतो.
आणि तुम्ही अशी गुंडी पळवून ठेवता ना, हे ह्यातलं आम्हाला काही या कायमचं करताय सर.
एक मिनिट शिवा, हे आत्ता झालेलं आता झालेलं चुकीचं आहे. आता आमच्याच कार्यकर्त्यांना मारहाण झालेली आहे. त्यामध्ये तुमची काही लोक आता बनाव रचतील की आम्हाला मारहाण झाली, बरंच काय काय सांगून येतील, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवायचा नाही. हे काय तुमचं सगळं आम्हाला माहिती आहे. आम्ही आता या भावना आमच्या दुखाव्यात करतील, विचार पोलीस कंप्लेंट करू. आम्हाला काही नको तुमचं. हा, नाही, तुम्ही गुंगुरून समोर आम्ही बोलू जे काय बोलायचं.